Rahaupdatenews.
शहीद सिपाही हेमंत जोशी यांना भावपूर्ण श्रद्धांजली. 23 नोव्हेंबर 2003 रोजी दंतेवाडा, छत्तीसगड इथं माओवाद्यांविरोधात झालेल्या चकमकीत प्राणाची आहुती देणारे शहीद सिपाही हेमंत जोशी, 139 बटालियन CRPF यांना भावपूर्ण श्रद्धांजली अर्पण करण्यात आली. याप्रसंगी CRPF पुणेचे पोलीस निरीक्षक LG आणि त्यांच्या तुकडीतील सहकाऱ्यांनी तसेच जळगाव पोलीस विभागातर्फे पोलीस निरीक्षक किरणकुमार कबाडी, पोलीस उपनिरीक्षक योगेश माळी व सहकाऱ्यांनी उपस्थित राहून शहीद हेमंत जोशी यांना पुष्पचक्र अर्पण करून श्रद्धांजली वाहिली. शहीद हेमंत जोशी यांचा जन्म 22 जुलै 1982 रोजी चाळीसगाव, जिल्हा जळगाव इथं झाला. 2001 साली केंद्रीय राखीव पोलीस दलात शिपाई GD पदावर भरती झाल्यानंतर त्यांनी 139 बटालियनमध्ये नियुक्ती मिळवली. 23 नोव्हेंबर 2003 रोजी दंतेवाडा जिल्ह्यात माओवाद्यांविरोधात मोहिमेदरम्यान IED स्फोट आणि गोळीबारात त्यांनी अतुलनीय शौर्यानं शत्रूंचा सामना करत प्राणाची आहुती दिली. केंद्रीय राखीव पोलीस दल CRPF शहीद जवानांच्या बलिदानाचा सन्मान राखत प्रत्येक शहीद दिनी त्यांच्या कुटुंबियांची विचारपूस करते, तसेच श्रद्धांजली समारंभ आयोजित करते. शहीद हेमंत जोशी यांच्या निस्वार्थ बलिदानानं देशवासियांसाठी आणि पोलीस दलासाठी प्रेरणा आहे. त्यांचे बलिदान सदैव स्मरणात राहील. Bureau report, Murad Patel, Chalisgaon.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.